पाप्यांनो धरा त्याचे पाय, त्यजुनी पापे घोर, भिडूनी त्याशी फळ काय, तो धन्य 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 राजा थोर, तो धन्य राजा थोर, तो धन्य राजा थोर, तो धन्य राजा थोर, तो धन्य धन्य राजा थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि वचन 6मध्ये आम्ही असे वाचतो की, जे पवित्र ते कुत्र्यांना घालू नका आणि आपली मोते डुकरांपुढे टाकू नका. टाकाल तर ती कदाचित आपल्या पायाखाली तुडवितील व उलटून तुम्हास फाडीतील. प्रभू येशू ख्रिस्त या वचनामध्ये देवाच्या वचनाप्रती मनुष्याच्या प्रतिसादाबद्दल सांगत आहे. मनुष्य देवाच्या वचनाला गांभीर्याने घेत नाही आणि त्या वचनावर ध्यान आणि मन लावित नाही. तो देवाला, देवाच्या वचनाला आणि देवाने दिलेली चेतावणी यांचा तिरस्कार करीतो, म्हणजेच तुच्छ लेखितो. पवित्र वस्तू किंवा मोती म्हणजेच देवाचे पवित्र वचन आहे. कुत्रे किंवा डुक्कर म्हणजे ते लोक आहेत जे त्यांच्या पापांमुळे देव, देवाचे वचन आणि देवाची चेतावणी यांना तुच्छ लेखितात. देवाचे वचन ही सुवार्ता म्हणजेच चांगली सुवार्ता आहे, जी देवाकडून पापी मनुष्याच्या तारणासाठी चांगली बातमी आहे. कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त या जगासाठी दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक म्हणजेच अनंतकाळचे जीवन मिळेल. जो कोणी देवाच्या सुवार्तेवर विश्वास ठेवितो तो व्यक्ती देव, देवाचे वचन आणि त्याची चेतावणी यांचा योग्य आदर करीतो. तुम्ही सुद्धा देवाचा आदर करावा हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.